नमस्कार मित्रांनो आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट धावपळ आहे त्यामुळे मनात तणाव निर्माण होणे स्वाभाविक आहे अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमच्या तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करते यामुळे तुमचे मन शांत होते रागावर नियंत्रण राहते आणि तणाव वाढवणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कि कोणत्या प्रसंगी आपण शांत राहावे आणि कोणत्या प्रसंगी बोलावे शांत राहून आपल्या आप कोणता बदल होऊ संध्याकाळची आपल्या सर्व शिष्यांना बोलावतात आणि म्हणतात उद्या सकाळी सर्वांनी नदी स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर राहावे प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपण काही चूक केली आहे का पण थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येक जण रात्री योग्य वेळी झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदी स्नान करून सर्वजण गुरुजीकडे परत येतात गुरु म्हणतात आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे गुरु म्हणतात दहा प्रसंग जेथे मौन राहणे फायदेशीर आणि बोलणे हानिकारक आहे गुरु पुढे म्हणतात की या दहा प्रसंगी तुम्ही शांत झालात म्हणजे शांत राहिलात तर तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल सुरू होते जास्त बोलणे किंवा गप्प बसणे ही चांगली गोष्ट नाही अतिपाऊस किंवा सूर्यप्रकाश दोन्ही समस्या निर्माण करतात तसेच विनाकारण बोलण्यानेही खूप नुकसान होते गुरु म्हणतात की हा पहिला प्रसंग आहे जिथे माणसाने मौन बाळगावे आणि तथ्याशिवाय बोलू नये गुरु म्हणाले जर तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प ले ले शांत दे नविन तयार मेंदू मध्ये यामुळे ज्ञान वाढते बोलणे तेव्हाच योग्य असते जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती असते तुम्ही काही तथ्य नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोलतात तर तिथे तुमची खिल्लीही उडवली जाऊ शकते तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच पण लोकांच्या तुमच्यावरील विश्वास उडेल म्हणून अशा ठिकाणी शांत राहा जिथे तुम्हाला काय बोलावे आणि काय नाही हे कळत नाही बऱ्याच वेळा असे काही लोक असतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बोलू लागतात काय बोलावे तेच कळत नाही पण तरीही ते बोलत राहतात आणि नंतर ते गेल्यावर इतर लोक त्यांची चेष्टा करतात तुम्हाला त्याबद्दल चांगले ज्ञान असल्याशिवाय त्याबद्दल चांगली माहिती असल्याशिवाय तिथे बोलू नये त्यामुळे तिथे गप्प आहे गुरु म्हणाले दुसरा प्रसंग जिथे मौन तुमचे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील तर त्यांना शब्दांनी दुखवू नका त्यामुळे तिथे शांत बसावे दुर्बल व्यक्तीबद्दल काही बोलून तुम्ही महान होऊ शकत नाही कमकुवत व्यक्तीला साथ देण्यात तुम्ही महान व्हाल अनेक वेळा असे घडले की काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत राहतात समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावर आहे तो तुला काही बोलणार नाही पण तू त्याच्या डोळ्यात नेहमी राशील हे शक्य आहे की उद्या तो देखील तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाईल जेव्हा तो तुमच्यापेक्षा वरच्या पदावर जाईल तेव्हा तो नक्कीच त्याची परतफेड करेल एखाद्याचा अपमान करून तुम्ही महान होऊ शकत नाही जर तुम्हाला महान व्हायचे असेल तर तुम्ही तुमच्यापेक्षा लहान लोकांचा आदर करायला शिकले पाहिजे आणि त्याचवेळी आदर करायला हवा लोकांना असे वाटते की जर ते उद्धटपणे बोलले आणि समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर तो मोठा होईल तर ही चुकीची गोष्ट आहे तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत पडत राहाल तुम्ही गुरु पुढे म्हणाले म्हणून शिष्यानं जेव्हा बोलता तेव्हा आदराने बोला जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल बोलताना भाऊ ताई काका मित्रा इत्यादी शब्द वापरा यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल आणि तुम्ही लोकांच्या नजरेत एक समजदार व्यक्ती व्हाल गुरु पुढे म्हणाले तिसरा प्रसंग जिथे व्यक्तीने गप्प राहणे चांगले जेव्हा तुमच्या जवळची किंवा तुमची खास व्यक्ती तुमच्यावर रागावते किंवा तुमचा अपमान करत असते तेव्हा तुम्ही गप्प जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा फुगा पूर्णपणे फुटावा जर तुम्ही बरोबर असाल, असाल तर त्याची अजिबात माफी नका आणि गप्प राहा आणि योग्य वेळेची वाट पहा तो स्वतः तुमची माफी मागतो जेव्हा त्याला त्याची चूक कळेल गुरु पुढे म्हणतात की जर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागावला असेल आणि त्यावेळी तुम्ही शांत असाल तर ते आदराचे लक्षण आहे यावेळी कोणीही लहान किंवा मोठा नाही जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तिथून निघून जाऊ शकता किंवा गप्प राहा राग व्यक्त केल्याने नेहमी तुमचे नाते बिघडेल नेहमी रागवल्याने राग करणाऱ्या व्यक्तीचे नुकसान होते गुरु पुढे सांगतात कि एखादा एकदा एक, एक साप जंगलातून पळून एका राजाच्या घरी पोहोचला लोक त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करतात तेव्हा तो साप खूप संतापतो आणि स्वतः घरात पळ पडलेल्या एका तलवारीच्या गुंडाळण्यास सुरुवात करतो त्यामुळे हळूहळू त्या शरीर कापले जाते त्याचप्रमाणे आपला राग ही तलवारी प्रमाणे आपल्या शरीराचा शरीराला कापत राहतो रागाच्या शेवट ध्यानाने होतो जर तुम्ही दररोज ध्यानाला बसला तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील पुढे गुरु म्हणतात की हाच मार्ग आहे तू दररोज ध्यानाचा सराव कर यामुळे राग वाढवणारे शरीरातील सर्व हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील ज्यामुळे शरीर सहज रागावर नियंत्रण ठेवेल पण एक मार्ग असाही आहे कि जेवा जेवा तुम्हा तुम्हां तुम्हां कि की जेव्हा जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करता की माझा राग योग्य आहे की नाही तिथे बोलायचे की नाही जेव्हा तुम्ही स्वतःच याचे आकलन करू शकाल मग तुम्हालाच कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा ती। गुरु पुढे म्हणाले चौथा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने वागले पाहिजे तिथे तुम्ही गप्प बसले पाहिजे जिथे तुमचा त्या मुद्दाशी संबंध नाही जर तुमचा कोणत्याही समस्येशी संबंध नसेल तर तुम्ही तिथे गप्प बसणे आवश्यक आहे तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोलतात तर तुमच्यावर विश्वास राहणार नाही यात फक्त आणि फक्त तुमचं नुकसान आहे दोन लोकांच्या वादात अडकू नका जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलावत असेल तरच तिथे जा जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलावत नाही तोपर्यंत एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा वादात हस्तक्षेप करू नये गुरु सांगतात की दहा प्रसंगापैकी पाचवा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने मौन बाळगले पाहिजे तुमच्या बोलण्याने कोणाचेही नुकसान होऊ नये जर तुमचे शब्द इतर व्यक्तीच्या कुटुंबाच्या किंवा मित्राच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तुम्ही शांत राहावे एखाद्याच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्रांबद्दल वाईट बोलण्याने तुम्हीच वाईट व्हाल जे सहज नष्ट होऊ शकते ते शब्दाने मोठे करू नका न बोलता बोलण्याचा प्रयत्न करत राहावे ओरडल्याशिवाय काही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी गप्प राहणे तुटतात त्यामुळे आवाजात गोडवा आणा तुमच्या शब्दांनी तुमच्या मित्राचे नुकसान होऊ नये कधी कधी आपण मित्रांसोबत चेष्टा करतो तेव्हा आपल्या बोलण्याने कोणाचाही अनादर होणार नाही याची काळजी घ्या विनोद नेहमी शब्दाच्या अर्थ मध्ये ठेवा जिथे कोणी शब्दांनी दुखावले जाते तिथे गप्प बसा जास्त बोलण्याने नेहमीच नुकसान होते एखाद्याच्या बोलण्याने दुसऱ्यांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू नये तुमचा बोलण्याने दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोचल्यावर गुरु पुढे म्हणतात सावा प्रसंग जिथे मौन राहावे जेव्हा कोणी कोणाचे वाईट करत असेल जेव्हा एखादी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही गप्प बसून फक्त ऐकून घ्या आपले मत व्यक्त करू नये कारण जो आज तुमच्या समोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलतो तो उद्या तुमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलू शकतो तुम्ही काही बोलता तर नित्य नीतिशास्त्रानुसार जो माणूस तोंड बंद ठेवतो आणि हुशारीने काम करतो तो, तो शहाणा असतो विनाकारण बोलणे कुणाबद्दल बोलणे चुकीचे आहे कधी कधी अशा ठिकाणी तोंड न उघडण्यातच शहाणपणा असतो पुढे गुरु म्हणतात की दहा पैकी सातवा प्रसंग आहे जिथे माणसाने मौन बाळगावे जेव्हा कोणी तुमच्या भावना समजून घेत नाही जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्या भावना दुःख किंवा त्रास शब्दात समजत नाही जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमच्या भावना किंवा दुःख किंवा तुम्हाला भेडसावत असतील समस्या समजू शकत नसतील किंवा समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही किंवा तो तुमचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत नाही त्यामुळे अशा व्यक्तीसमोर गप्प बसावे कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुःखाची पर्वा नसते अशा लोकांना तुमचे रहस्य सांगून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल त्यामुळे अशा व्यक्तीला तुमच्या मनात काय आहे ते सांगू नये जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुम्ही काय बोलत आहात ते समजू शकत नाही तुमच्या भावना समजू शकत नाही त्यामुळे तिथे बोलू नये कारण अशा वेळी तुमचाच विनोद बने जेव्हा तुम्हाला वाटू लागते की समोरची व्यक्ती तुमच्या भावना योग्य प्रकारे समजून घेत आहे तुम्ही जे बोलत आहात ते तो नीट ऐकत आहे तरच तुम्ही त्याला त्याच्या मनातले सांगावे गुरु पुढे म्हणतात की आठवा प्रसंग जिथे तुम्ही मौन ठेवा जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख व्यक्त करते जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्याचे दुःख किंवा समस्या सांगत असेल तर याचा अर्थ असा होतो की तो तुम्हाला स्वतः स्वतःच समजतो अशा परिस्थितीत त्याला ताबडतोब उपाय सांगण्याऐवजी शांत रहा आणि त्याचा वेदना किंवा समस्या ऐका त्याचे दुःख किंवा समस्या इतर कोणाला सांगू नका तो हे सांगत सांगतो यासाठी सांगत नाही की त्याचे प्रश्न सुटतील उलट तो यासाठी सांगतो आहे की जेणेकरून त्याची वेदना कमी व्हावी गोष्टी अनेक वेळा सांगितल्याने वेदना कमी होतात तो कदाचित तुम्हाला त्याचे दुःख सांगत असेल कारण त्याला वाटते की तुम्ही त्याच्या मुद्दा समजून घेत आहात शेअर केल्याने दुःख कमी होते म्हणून जेव्हा कोणी आपले दुःख तुमच्या समोर व्यक्त करते तेव्हा तुम्ही शांत राहून त्याचे ऐकून घ्या त्यामुळे त्याचा त्रास कमी होतो त्याच्या मनावरील ओझे हलके होते पुढे गुरु म्हणतात की दहा पैकी वे जिथे जिथे तुम्ही दुष्ट स्वभावाचे लोक राहतात आणि शिव्या देत असतात त्यामुळे तिकडे जाऊ नका अशी ठिकाणे शांत राहा म्हणजे तुम्ही तुमची प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा कारण ज्यांची जीप वाईट असते ते दुष्ट स्वभावाचे असतात अशा वेळी तुम्ही त्यांना समजू शकत नाही जेव्हा त्यांचे मन पूर्णपणे शांत होईल तेव्हाच तो तुमचे ऐकेल त्यामुळे जिथे दृष्ट स्वभावाचे लोक तुमचे ऐकत नाहीत अशा ठिकाणी जास्त बोलू नये गुरु पुढे सांगतात की दहावा प्रसंग जिथे तुम्ही शांत व्हावा तुमच्या यशाचे रहस्य सर्वांना सांगू नका बरेच असे घडते की काही लोक ज्यांना खूप लवकर यश मिळते ते सर्वता सर्वत्र आपल्या यशाबद्दल बढाई मारू लागतात अशा स्थितीत काय होते की तुमच्या यशाने अनेकांना आनंद होत नाही जर तुम्ही तुमच्या यशाबद्दल जबरदस्तीने लोकांसमोर बढाई मारत असाल तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा सर्वांना कळेल की तुम्ही यशस्वी झाला आहात बढाई मारल्याने तुमचेच नुकसान होईल एवढे बोलून गुरु म्हणाले शिष्यानो आज एवढेच जर तुम्ही सर्वांनी माझ्या दहा गोष्टी तुमच्या आयुष्यात अंगीकारल्या तर तुम्ही सर्व समस्यांपासून बऱ्याच अशी वाचाल इथून निघून गेल्यावर माझे हे शब्द तुमच्या आयुष्यात आशीर्वादापेक्षा कमी नाहीत मित्रांनो मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून बरेच काही शिकला असेल जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद